रस्त्यावर लुटमार करून मला हाणमार करणाऱ्या टोळीवर योग्य ते गुन्हे नोंदवून कायदेशीर कार्यवाही करा, अन्यथा शेवगाव पोलीस ठाण्यासमोर प्रामाणिक उपोषण करणार. रस्त्यावर लुटमार करून मला हाणमार करणाऱ्या टोळीवर योग्य ते गुन्हे नोंदवून कायदेशीर कार्यवाही करा, अन्यथा शेवगाव पोलीस ठाण्यासमोर प्रामाणिक उपोषण करणार असल्याचे मनोज मोहन घनवट, राहणार भावी निमगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांनी एका निवेदनाद्वारे शेवगाव पोलीस निरीक्षकांना केले आहे. रस्त्यावर लुटमार करून मला हाणमार करणाऱ्या टोळीवर योग्य ते गुन्हे नोंदवून कायदेशीर कार्यवाहीची मागणी त्यांनी केली आहे. दिलेल्या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की गुरुवार दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्रीचे नऊ वाजून तीस मिनिटांनी मी दहिगावने येथे असणाऱ्या जायकवाडी जलाशयावरील पाईपलाईनचा पाईप बसवण्यासाठी व मोटार चालू करण्यासाठी जात होतो. रस्त्याने जात असताना दहिगाव कॉलनी येथे माझी मोटरसायकलची चैन तुटली होती. त्याच दरम्यान अचानक मला पाच सहा लोकांच्या टोळीने घेरले. त्यापैकी काहींनी मला मारहाण करायला सुरुवात केली. एकाने माझा मोबाईल हिसकावून घेतला तर दुसऱ्याने माझ्या पॅन्टच्या खिशात हात घालून दमदाटी व मारहाण करत खिशातील अठरा हजार पाचशे रुपये काढून घेतले. त्याच्या हातामध्ये फायटर व लोखंडी रॉड होता. त्यांच्यापैकी काहींनी मला पायाला धरून ओढत नेऊन शेजारी असलेल्या इरिगेशन कॉलनीच्या गटारात टाकले. या गुंडांच्या टोळीपैकी श्रीराम उर्फ भाऊ भेंडेकर, रोहन बाळासाहेब मोरे यांना मी ओळखले, परंतु बाकीचे लुटमार करणारी माणसे मला ओळखता आली नाहीत. त्यावेळी रस्त्याने जात असणाऱ्या ओंकार चव्हाण यांनी त्या टोळीला हटकल्याने हे लोक तेथून निघून गेले. या हाणामारीत माझ्या छातीला व बरगड्याला मोठी जखम झाली आहे. यामध्ये फ्रॅक्चर झाले आहे व डोक्याला मार लागलेला आहे. याबाबत मी दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्या पोलीस विभागाकडे तक्रार देखील केलेली आहे. ही रस्ते लुटणारी पाच ते दहा लोकांची टोळी आहे. या टोळीने विविध भागात अशा स्वरूपाचे गुन्हे केलेले आहेत. या टोळीच्या एकास सोनई, तालुका नेवासे येथील पोलिसांनी अटक केलेली आहे. वर्तमानपत्रात त्याबद्दल बातमी प्रसिद्ध झालेली आहे. या टोळीची दहिगाव परिसरातील सर्व गावांमध्ये दहशत निर्माण झालेली आहे. या टोळीचा प्रमुख श्रीराम उर्फ भाऊ भेंडेकर हा असून याने मी फिर्याद दिली म्हणून माझ्या घरी कोयता घेऊन आला होता व माझे वडील मोहन रामदास घनवट यांना दम देत माझी बदनामी करू नका, अन्यथा दहीगावला जाणे येणे बंद करून जीवे मारील अशी धमकी दिली. या टोळीच्या दहशतीमुळे माझ्या कुटुंबाला धोका निर्माण झाला आहे. या टोळीचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. अन्यथा पाच ऑगस्ट रोजी आपण Shevgaon Police Station समोर उपोषणास बसणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
हे फ्रॅक्चर झालेले आहेत तीन बरगडे.
या एफ I R नोंदवायला गेलं
आणि एफ I R नोंदवायला गेले तर तो जो गुंड आहे तो इथं घरी आला होता कोयता घेऊन, म्हणजे धमकी देत होता जीवे मारण्याची. म्हणजे आम्हाला सगळे याचे त्याच्यापासून आम्हाला जीविताला धोका आहे आमच्या सर्व कुटुंबाला. तर याची प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने दखल घ्यावी.
तरी पण त्याची काही दखल होत नाही. गुन्हेगार इथंच आहे. तो कधी पण कोयता घेऊन माझ्या घरी येऊन मला दमदाटी करतो, तरी पोलीस प्रशासन यावर काहीच कारवाई करीत नाही.
या यावर कारवाई करावी. दिनांक पाच ऑगस्ट रोजी मी Shevgaon Police Station समोर आमरण उपोषण करणार आहे. तरी पण याची जबाबदारी सर्वस्व पोलिसांवर राहील, याची त्यांनी खात्री करावी. उद्या माझ्या जी जीवितास काही झाल्यास याच्यावर सगळं पोलीस प्रशासन जबाबदार राहील, याची दखल घ्यावी. हे असं व्हायला नको आहे. ही घटना माझ्यावर झाली, दुसऱ्यावर व्हायला नको. याच्यासाठी पोलीस प्रशासनाने याच्यावर आळा घालणं फार महत्त्वाचं आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.